जिथं भजन पूजन आहे तिथं वैष्णवांचा ठिकाण आहे. जिथं भाव आहे तिथं वैष्णव आहेत. जिथं देव आहे तिथं वैष्णव आहे. जिथं वैष्णव आहे तिथं देव आहे. आणि म्हणून त्यांनी सांगितलं ते ज्ञान पैगा बरोबर. ते म्हणजे अनादी, अनादी पहिलं कोठेच नव्हतं काही, अवघे शून्यच होते पायी, तेथे एकच ढालगज निर्माण झाली, तिने एवढी ख्याती केली. इंद्रचंद्रास म्हणे बाहुली, अमरपुरी तिची घरकुली, तिने बापाला राजा केला, कोण वाईट म्हणे या बोला, अवघे तिच्याच बोलाने चला, तरीच कैवल्य सुख आपल्याला, आम्हाला, आपल्याला. हा कैवल्याचा पुतळा, हां का नाही? हां, आणि ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा म्हणजे आई माझी, हा माझा जिव्हाळा, हा कैवल्याचा पुतळा, हा सगळा जर पाहिला तर ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबाच आणि पांडुरंगाचं अवतार अवस्था आहे. किती लोकांना माहीत आहे ज्ञानोबाच पांडुरंगाचा अवतार आहे. पांडुरंग अवतार नाव ठेवले ज्ञानी. आरती म्हणता येते ना आपल्याला, ज्ञानोबांची आरती म्हणा ना. अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी, आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा. महा जर पाहिलं त्याच्या ज्ञानराजाची अवस्था जर पाहिली तर त्याचं वर्णन करता येणार नाही. महाकैवल्य तेजा एवढी मोठी सामुग्री त्याजवळ, त्याच्याकडे पाहिलं तर दिष्ट पडेल, नुसतं बोललं तरी दिष्ट पडेल, अशी त्याची अवस्था. महाकैवल्य तेजा सेवेची साधू संत, माझे साधू संत सेवन करतात काय आणि मनाला समाधान करून घेतात. मन समाधान करण्याकरता आता तुम्ही वारीला गेले होते का नाही? नाही का? कोणाला भेटायचं आहे? इठू माऊली, हा इठू माऊली, इठू माऊली जाते मी भेटाया, का नाही? मी भेटायलाच आले, पण कोणाला? माझ्या मूळ स्थानाला. माझं मूळ स्थान कोण आहे? विठू माऊलीला. कोणाला भेटायला जाते? माझ्या विठू माऊलीला. आता तुम्ही ज्ञानोबाच माऊली पाहिली असेल, पण विठू माऊली आत्ता पाहायला मिळले असेल. आता गेले ते विठू माऊलीला भेटायला गेले होते का नाही? आणि विठू माऊलीला भेटून आज तो आनंद घेऊन आज पाहिलं तर माऊलीच्या स्वरूपातून चांगला विचार केला तर माऊली आणि विठू माऊली वेगळं नाही, प्रकार दोन पण वस्तू तिची एक, नाही का? बुंदी बनवली, लाडू बनवले, जिलेबी बनवली, नाही का, रवा बनवला, बासुंदी बनवली, श्रीखंड बनवला, पण गोडी साखरच. साखर सोडून आहे का? गोडी साखर. तसं ज्ञानोबा झाले, पांडुरंग झाला, नाही का, तुकोबा झाला, अजून सगळे संत झाले, मग एकच तत्व का वेगळं काही?
एकच.
मला सांगा, आता आपण एवढे माणसं बसलो, मोजा ना, मोजा ना, किती आहेत नाना प्रकारचे, 100, 50, 30, 20 असं काही आकडा सांगाल, पण सगळे एकच आहे किंवा अनेक आहे?
एकच आहे.
दिसतात ते अनेक, पण आहेत एक.
एक.
एकच तत्व आहे, एकच तत्व नटलेलं आहे, पण प्रकार अनेक दिसत आहेत. आणि तो भास झालेला आहे, तो भास इथं काढून टाकायचा, एक तत्व नाम,
दूरधरी.
आणि मग आपली करुणा मालकाला येईल. आपण एक तत्वात मिलीन होऊ तेव्हा देव आपला आणि कार्याला गती देईल. आणि म्हणून एकच तत्व नाम, एकच तत्व नाम घ्यायचं आहे आणि आपण देवाशी एकरूप व्हायचं आहे. किती वेळ लागेल भाऊ वारी करता करता? हां, एक पाऊल टाकायचं आहे आणि देवाला भेटायचं आहे, एक पाऊल टाकायचं आहे, पण तत्वाने, नुसतंच नाही. तुम्ही पावलं टाकतो म्हणून आम्ही टाकायचं नाही असं नाही, नाही नाही. एक पाऊल टाकायचं आहे, एक विचार करायचा आहे, एक तत्व विचारात आणायचं आहे. एक तत्व विचारला, एक पाऊल टाकलं तर देवाचा आपलं संबंध जोडतोय एका पावलामध्ये, एकाच पावलामध्ये, आणि आपण त्याच्याशी एकरूप होऊ शकतो. पण पाऊल तसं टाकलं तर, हां, पाऊले वाजती, पाऊले वाजती, पण पंढरीची वाट. पावलं वाजतात ना, पण पंढरीची वाटेला वाजतात, कुठे बी वाजवत नाही. आणि म्हणून पंढरीची वाट, पंढरीचा आणि संबंध कुठे आहे? आ, तिथे काय म्हणजे एवढा आटास करायचं काय काम आहे? एवढं सांगता कशासाठी सांगता? त्यातून काय मिळणार आहे? आणि तो काय देतो? काय दिलं आतापर्यंत? किती लोकांना दिलं, किती लोकांचा उद्धार झाला? असं काही भाऊ, दादा, काका, अरे तिथं जाऊन पहा तेव्हाच कळेल. काय जावे त्याच्या वंशी तेव्हा. आता इथं असल्यावर आपण नाना प्रकारचे शंका घेऊ, ते काय देतील, काय होईल, कशा करता जायचं, काय मिळेल.
हवाकडे.
पण तिथं गेल्यानंतर ज्यांना मिळलंय ते विनवून सांगतात, त्यांना जो फायदा झाला ते म्हणतात, भाऊ, दादा, काका, अरे त्यांना तिथं गेल्यानंतर काय झालंय तर ते आपल्या जीवनामध्ये त्यांना असं झालंय का आता परत घरी जाऊच नाही, आता परत इकडे जाऊच नाही का? आतापर्यंत आम्ही शीन भाग झाला, आम्हाला त्रास झाला, दुःख झालं, यातना झाल्या, आम्हाला ते फेडता येत नव्हतं, पण आम्हाला साधू संतांनी एक वारी करायला सांगितली, तरी तू पंढरीशी जाय एक वेळ. भाऊ, दादा, शीन भाग आला ना, तू एक वेळ पंढरीला जाय, मग काय होईल? अवघाची सुखरूप होशी. काय सांगितलं? मग तू अवघाची सुखरूप होशी. काय सांगितलं? आता तुला शीन आणि भाग होतो ना, मग अवघाची सुखरूप होशी, पण एक वेळ तू गेला पाहिजे, तरी तू पंढरीशी जाय एक वेळ, मग अवघाची सुखरूप होशी. जन्मा जन्माचे दुःख विसरायची. मागं लय पीडा झाली होती ना, लय ओझं झालं होतं ना, सगळा भार उतरून जाईल.
का तर तिथे गेल्यानंतर दर्शन घ्यायचंय, सांगायचंय, देवा हे सगळं तुझ्या पायी, हे सगळं तुझ्या पायावर अर्पण करतोय. हा, तुका म्हणे, तुकाराम महाराज सांगतात, तुका म्हणे घालू तयावरी भार.
तयावरी
आता काय करायचं आहे गेल्यानंतर? त्याच्यावर भार टाकायचा आहे. देवा हे तुझं तुला घे आणि आमचं आम्हाला दे, आमचं आम्हाला दे, हे तुझं तुला घे, हे दिसतं हे तुला घे, आणि ते दिसत नाही आम्हाला मिळत नाही ते आम्हाला दे, ज्याच्याने पूर्तता आहे ते आम्हाला दे. काय काय पाहिजे आपल्याला? हां, कशासाठी तळमळतोय आल्यापासून? कशासाठी तळमळतोय? रात्रंदिवस उठा ठेव चाललेले आहे. तो तिकडे पळतो, हा इकडे पळतो, हा इकडे पळतो, हा इकडे पळतो. काय काम? सुख मिळायला पाहिजे. सुखासाठी तळमळ चालू आहे. प्रत्येक जीव सुख पाहतो पण सुख मिळत नाही, आणि ते मिळावं म्हणून एक वेळ पंढरीला जायचं आहे. आता आपले वारकरी जाऊन आले का नाही? आणि म्हणून हा एक रीतिरिवाजाने एक उतराई, उतराई कोणाची? देवाच्या सानिध्यात जाऊन आलेली उतराई म्हणजे माझ्या समाजाला आम्ही गेल्याचं प्रतीक दाखवायचं आहे, म्हणजे प्रसाद वाटायचा आहे. काय प्रसाद वाटायचा आहे? त्यांना जो अनुभव आला तो प्रसाद म्हणजे लाई, प्रसाद म्हणजे लाई वाटायची आहे. लाईच वाटतात ना आपल्याकडे, प्रसाद म्हणजे लाईच आणतात ना, यात्रेला गेलं लाई आणतात ना. मग लाई म्हणजे काय? ज्वारी बाजरीची का? नाही नाही नाही, आपण गेलो अनुभव आला ती लाई वाटायची. <laughs> आम्ही शिनलो होतो, भागलो होतो, पण वारीला गेलो आम्हाला मिळले ते तुम्ही घ्या. हा, घ्या रे होऊ नका रानभरी. काय सांगितलं? आम्हाला मिळलं, आता तुम्ही सुद्धा रानभरी पळू नका, इकडे तिकडे वनवा घेऊ नका. हा, पोटभर घ्या पण हळूहळू चाला, कोणी कोणाशी न बोला. आज देतो पोटभरी पुरे म्हणाल तो हरी. आता जो आनंद आहे तो कुठे मिळणार नाही का? ही वारकऱ्यांची वाटचाल आहे, वारकऱ्याची वाटचाल आहे. वारकरी म्हणजे काय? हा, बंधनातून मोकळा झाला त्याला वारकरी म्हणतात. ज्याला बंधन राहिले नाही, त्यांनी वार केलेला आहे जीवनावर, त्या भेट झाल्याचा निर्णयच असा आहे. देवाची भेट झाली तर देवाचा आपला संबंध एके होतोय, देवाचा आपला विचार एक होतोय. देव माझा आहे, मी देवाचा आहे.
मी देवाचा.
आतापर्यंत जोपर्यंत गेलो नाही तोपर्यंत असा काही संदेश होता मनामध्ये, मी देह माझा आणि मी देहाचा, देह माझा आहे आणि ही सगळी मालमत्ता माझी आहे, असा भास झाला होता, भ्रम झाला होता, दुःख यातना भोगीत होता, तळमळत होता, तडफडत होता. पण साधू संतांना करुणा आली, त्यांनी सांगितलं एक वेळ पंढरीला जा आणि मग सर्व सुखल्या. हां, पंढरीशी जावे सर्व सुख ल्यावे, आनंद निर्भर डोलतशी, आसो आयसा कोठे आठवती नाही. मला आता कुठे काहीच कशाचा आठवत होत नाही.
ध्येयाची विधेयी भोगू दशा. आता मी देहात असूनही मी देहावस्थेत राहतो, माझ्या देवाजवळच राहतो. मी देहात असतो पण देवाच्या सोबतच असतो. मी देहात राहत नाही, देहात आहे पण देहात राहत नाही, मी देवाजवळ असतो, असा त्याचा अनुभव. हां, ध्येयाची विधेयी भोगू दशा. काय झालं आता? मला देवानी, माझ्या साधू संतांनी मला देवाचा आपलं संबंध जोडून दिला. देव तो सोयरा करी. आता काय केलं, काय केलं आपल्याला? आता सोयरा देव बनवून दिला. आतापर्यंत आपण कोणालाही सोयरे बनवून कोणालाही आपण मानपान देत होतो आणि एकमेकाचं भांडण करून कधी कधी म्हणजे परत तोडूनही टाकत होतो, जोडत होतं, तोडत होतं, जोडत होतं, तोडत होतं. असं करता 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 माणसं शिणून गेली होती. पण साधू संत म्हणतात एकदा सोयरा जोडा, तो तुटणारच नाही. हा, मग कसा जोडायचा आहे तो? काय पुरावा आहे त्याला? काय अभंग आहे तो सोयरा जोडण्याचा?